हा, 7 दिवसपासून बन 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 बन, हा उघडा बसत बी नाही, झोपू येतच नाही. हे असंच जण आहे. आणि काही असे आहे जर यांना भेटले काय रे भाऊ म्हणे चांगला तरुण तडफदार दिसत, कीर्तन प्रवचन जावा, कीर्तन ऐकवा. कोण जण सांगते. कीर्तनाला गेले तसेही बोलतील, नाही गेले तसेही बोलतील. समजा आता हे लहान लहान मुलं या ठिकाणी आले, आता आल्यानंतर हे घरचेच म्हणते का रे म्हणे तुमनं काय वय का कीर्तन ऐकायला? विठाला विठाला
विठाला विठाला.
तर घरचे असे म्हणतील काय लहान लहान मुलं आले आता चांगले संस्कार पडताय, हा भजनात येऊन बसले, कीर्तनात येऊन बसले, तुमनं वय शे काय ऐकायला घर जा. आणि काही असे म्हणतील काय रे म्हणे वा भजन चालू शे आपल्या सप्ताह शे हरिपाठ मा जा, उड्या मारा, असे बी काही. मग तुकोबाराय म्हणतात की हे जण असं आहे की सभ्य माणसाला पायी चालू देत नाही, घोडही बसू देत नाही. हे एकाच खातं, दुसऱ्या बरोबर फिरतं, तिसऱ्याच्या गाडीत बसतं, चौथ्या बरोबर जेवण करतं आणि पाचव्याला निवडून आणतं, असं जण आहे. मग तुकोबाराय म्हणता हे जण मला आवडत नाही. धन, धन का आवडू नये? धन कोणाला आवडत नाही? आवडतं का धन? धन धन चांगलं रास का वाईट रास? पण तुकोबाराय म्हणता तुका म्हणे धन धनासाठी, या धनामुळे काय होतं, भाऊ भाऊ एकमेकांचे खून करायला चुकत नाही, वैरी होता इष्टिटीसाठी, कोणामुळे? धनामुळे. बरोबर आहे का नाही? शे का तुम्हाकडे धीरे म्हणा थोडं थोडं थोडं. मग तुकोबाराय म्हणता मला धन आवडते, कारण की जगद्गुरु तुकोबाराय हे स्वतः एक परीस होते. अरे माझ्या छत्रपती शिवाजी महाराजांनी एवढी नजराना तुकोबारायांकडे पाठवला तरी माझ्या तुकोबारायाने तो रवाना केला, मला काही गरज नाही. म्हणून असं धन जगद्गुरु तुकोबाराय म्हणतात हे धन मला आवडत नाही. तिसरं म्हणजे माता पिता. आता आपण या ठिकाणी काही म्हणता की माता पिता जे जन्मदाते असतात हे काय आवडू नये, पण कोणते माता पिता आवडू नये सांगितलेले महाराजांनी, जे भक्तीमध्ये आड येतात ते माता पिता आवडू नये. म्हणजे कैकेयीसारखी माता कैकेयी माताने किती त्रास दिला होता भरताला. अशी जी कैकेयी अशी आणि हिरण्यकश्यप सारखा पिता भक्त प्रल्हादाला किती त्रास दिला. भक्ती करत असताना हिरण्यकश्यप भक्त प्रल्हादाच्या आड यायचा. भक्त प्रल्हादाला उकळत्या तेलामध्ये टाकलं तर ही भक्त प्रल्हादाने भगवंताची भक्ती सोडली नाही. हातीच्या पायाखाली दाबलं तरी भक्त प्रल्हादाने भगवंताचे नामस्मरण सोडलं नाही. असे माता पिता असतील ना ते आवडून सांगितलं. म्हणून न आवडे जन धन माता पिता. मग काही साधक म्हणे माझ्या जगद्गुरु तुकोबारांकडे आले आल्यानंतर तुकोबारांना सांगू लागले, काय महाराज तुम्ही म्हणता जन आवडू नये, धन आवडू नये, ठीक आहे, माता पिता आवडू नये, ठीक आहे, पण ज्या वेळेस तुमच्यावर कोणत्या प्रकारचा निर्वणीचा प्रसंग येईल, तुमच्यावर कोणत्या प्रकारचं संकट येईल, दुःख येईल, तेव्हा तुमच्याकरता कोण धावणार? त्याचं उत्तर मला तिसऱ्या चरणात येतात.
निर्वाणी गोविंद मागे पुढे, निर्वाणी गोविंद मागे पुढे,
निर्वाणी गोविंद मागे पुढे, निर्वाणी गोविंद मागे पुढे,
निर्वाणी गोविंद मागे पुढे, निर्वाणी गोविंद मागे पुढे,
निर्वाणी गोविंद मागे पुढे, निर्वाणी गोविंद मागे पुढे.
विचार तो विचार तो
काही
विचार तो
निर्वाणी गोविंद मागे पुढे काही
साकडे
पडून दे, पडून दे.
निर्वाणी गोविंदू असे मागे पुढे, काही तर साकडे पडू नये दे. आतापर्यंत आपण तीन चरणाचा भावार्थ पाहिलेला आहे. अवघ्या 10 मिनिटात शेवटचं चरण सोडू आणि सेवेला पूर्ण विराम देऊ. त्यापूर्वी सर्वांनी एक वेळेस पांडुरंगाचा गजर करून नामस्मरण करायचं आहे. ज्या ज्यांना हात असतील त्यांनी आपले हात वर करा. ज्यांना हात असतील त्यांनीच करा बरं का, फक्त ज्यांना हात नसतील ना त्यांनी करू नका. राहू द्या असे, आम्ही येतो चहा पिऊन सर. काय एकदम टाटा तुमची व्हिडिओ शूटिंग चालू आहे, कोण कोण येईल होतं असं काय वाजवा.
चला कीर्तनाची सेवा घेतलेली चला. गोपाल कुमारी ओ हरी जय जय हरी जय जय. राजू अण्णा देवरे यांचे चिरंजीव चला लवकर. हरी जय जय हरी जय जय हरी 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 जय जय हरी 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 जय जय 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 हरी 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 जय जय हरी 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 जय जय हरी जय जय हरी जय हरी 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 जय जय हरी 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 जय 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 विठोबा रखुमाई, जय जय विठोबा रखुमाई. टाळी टाळी टाळी. विठोबा रखुमाई, जय विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई.
काका लवकर.
अरे टाळी वाजण्याचे फायदे सांगितले ना महाराजांनी. टाळी वाजण्याने काय फायदे होतात? ज्याप्रमाणे फुल घातलेल्या माळ आहे याची शोभा कशामुळे असते? अरे फुलों की मजा मालिश आहे, फुलगण सुंदर आहे, पण एवढे सुंदर गुपलेले आता असं वाटतंय मला काढूच नाही, माझ्या लग्नात बी नव्हता असा. फुलों की मजा मालिश आहे, झगडो की मजा गालिश आहे. बरोबर ना? झगडा करण्यासाठी गाळ्या लागतं का नाही? झगड्यामध्ये जर शिवाय गाळ्या झाल्याच नाही तर मजा येते का?
2 मिनिटाची रेकॉर्डिंग झाली त्याच्यात.
अरे भजन की मजा टाळीशी, वाजा टाळी, ठाला ठाला. अशाप्रमाणे आपण तीन चरणाचा भावार्थ बघितलाय. भक्ता ऐसे दानाचे देवदास गेले आशा पाश निवारुणी, विषय तो त्यांचा झाला नारायण नावडे धन माता पिता.
वायर काढायला जावं लागेल, वायर काढायला जावं लागेल, पुरे वायर मध्ये येईल.
निर्वाणी गोविंद ऐसे मागे पुढे काहीच साकडे पडून रे, विषय तो त्यांचा झाला नारायण नावडी धन धन माता पिता. बाबा अशा भक्ती करत असताना ह्या भक्ती क्षेत्रामध्ये ह्या सत्कर्माच्या वाटेला जो कोणी आडवा येईल त्याला महाराज म्हणतात की त्याला काय करा, नरकाचं भय दाखवा. अभंगाचं शेवटच्या चरणात
म्हणे सत्य कर्म मामे साय कर्म भाय साय. तुका म्हणे सत्य कर्म भाय साय कर्म भाय साय.
म्हणे सत्य कर्म व्हावे साय, कर्म व्हावे साय. म्हणे सत्य कर्म व्हावे साय, कर्म व्हावे साय.
तुका म्हणे सत्य कर्म भावे साय कर्म भावे साय. तुका म्हणे सत्य कर्म भावे साय कर्म भावे साय.
म्हणे सत्य कर्म व्हावे साय, कर्म व्हावे साय. म्हणे सत्य कर्म व्हावे साय, कर्म व्हावे साय.
घातलिया भय नरका जाणे, घातलिया भय नरका जाणे.
घातलिया भय नरका जाणे, घातलिया भय नरका जाणे.
जय जय नारायण नारायण
जय तो त्याचा झाला नारायण, झाला
माता पिता
नावडे जनधन माता पिता.
तुका म्हणे सत्य कर्म व्हावे साय, घातली भय नरका जाणे. शेवटच्या त्यांना जगद्गुरु तुकोबाराय सांगता की भक्ती करत असताना सत्कर्म करा आणि या सत्कर्माच्या वाट्याला जो कोणी आड येईल त्याला काय करा, नरकाचं भय दाखवा. म्हणून महाराज म्हणतात तुका म्हणे सत्य कर्म व्हावे साय, घातली या भर्ग नरका जाणे. विषय तो मूळ त्यांचा झाला नारायण, नावडे जन धन माता पिता. अशा धावत्या वेळामध्ये भगवान परमात्म्याने मला जशी बुद्धी दिली त्या बुद्धीप्रमाणे जे मला काही येडवाकडं बोलता आलं मी ते बोलण्याचा प्रयत्न केलेला आहे. बस शेवटी जाता जाता एकच सांगायला माझ्या बापांनो, ह्या जीवनामध्ये आल्यानंतर व्यसन करू नका, लहान मोठ्याची कदर करा, गळ्यात अशी पवित्र तुळशीची माळ घाला. हो नाही आते काय नाही सुट्टी होईल घाबरून. गळ्यात अशी पवित्र तुळशी माळ घाला, लहान मोठ्याची आदर करा आणि ज्या मायबापाच्या पोटी जन्माला आला त्या मायबापाची सेवा करा. बाबांनो, अरे आपण किती देवाची भक्ती करतोय, किती महादेवाला पाणी टाकतोय, किती वाऱ्या करतोय याला अर्थ नाही. जास्त वेळ नाही घेणार, 5 मिनिटं घेतो. चालेल ना मयूर महाराज? काय नाही, तुमचं लेकरू आहे.
हे बा माझे मंडळीने सांगितले मला, ज्या माय बाबाच्या पोटी जन्माला आलो आहोत त्या माय बाबाची सेवा करा. माय बापांनो, आपण किती भक्ती करतोय, किती सेवा करतोय, महादेवच्या पिंडीवर किती पाणी टाकतोय, किती वाऱ्या करतोय, याला अर्थ नाही माय बापांनो. किती भक्ती करून, किती पूजा पाठ करून जर माय बाप सुखी नसतील घरात, काय अर्थ आहे त्या गोष्टीला? आणि जर आम्ही तुम्ही देवाची कितीही भक्ती केली, किती पूजा केली तरी भगवंत आम्हाला प्राप्त होणार आहे का? प्राप्त होणार नाही. पण जर मायबापाची सेवा केली ना, तो भगवंत आम्हाला तुम्हाला प्राप्त झाल्याशिवाय राहणार नाही. देवाची किती भक्ती केली तरी भगवंत प्राप्त होणार नाही, पण जी मायबापाची आम्ही अंतःकरणाची सेवा करू ना, त्यांची सेवा करून तो भगवंत आम्हाला तुम्हाला प्राप्त झाल्याशिवाय राहणार नाही. बाबा, अरे जोपर्यंत माय आणि बाप आहे ना, तोपर्यंत आम्हाला तुम्हाला कोणत्या गोष्टीची कमतरता भासत नाही. अरे जोपर्यंत आई आहे, बाप आहे, तोपर्यंत जगामध्ये त्यांच्याकडनं कोणतीही वस्तू मागा आणून देते. जोपर्यंत आई आणि बाप आहे त्यांच्यापाशी कोणतीही गोष्टी मागा ते आपल्याला आणून देते. ज्याला आई नाही, त्याला बाप नाही, त्याला विचारा माय बापाची किंमत काय असते. अरे आई काय असते? आई दुधावरची साय, लेकराच्या माय, वासराची गाय ही आई. अरे स्वामी तिन्ही जगाचा आई विना भिकारी. आपण लाखो रुपये कमवतो, गाडी आहे, घोडा आहे, बंगला आहे, सर्व आहे, काही काडी लावायची त्या बंगल्या पश्चाला, त्या संपत्तीला काय काडी लावायची? जर माय बाप तर आपल्यापाशी सुखी नसती त्या इष्टेतीला काही उपयोग नाही माय बापांनो. हे बापाचं प्रेम असतं. बघा, एक सुंदर कविता आहे बापाची. बाप कष्टाचा का भारी, बाप कष्टाचा का भारी, ऊस मळ्यात तोडतो या भाकर.
2 मिनिटं उठा, एवढा वेळ झाले.